राज्यात राजकारणाची पातळी किती खालावली आहे, च'ची भाषा कशी वापरली जातीये याच्या चर्चा आपण सातत्यानं ऐकतोय, पाहतोय. त्याचाच दुसरा भाग आता जालन्यात पाहायला मिळालाय. जालन्यातले दिग्गज नेते राजेश टोपे, बबनराव लोणीकर यांच्यात एका ऑडिओ क्लिपनं खळबळ उडवून दिली आहे. कथित ऑडिओ क्लिपमध्ये भाजपचे आमदार बबनराव लोणीकर राष्ट्रवादीचे आमदार राजेश टोपेंना शिवीगाळ करतायत. जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीवरून ही शिवीगाळ झाल्याचं सांगण्यात आलंय. zee 24 तास या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. या व्हायरल क्लिपमध्ये नेमकं काय संभाषण झालंय ते ऐकूया.
माझं त्यांच्याकडून एवढंच झालेलं की त्यांच्या आपल्याला राहुलला उपाध्यक्ष करायचंय, तर ते आता तुम्ही असं मला वाटतं की ह्यावेळेस सोडावं. तर म्हणले नाही, मला ह्यावेळेस द्या, पुढे तुम्हाला द्यायचं तर द्या.
भैयासाहेब, राजकारण मोठं नसतं, त्या उपाध्यक्ष पदात काही नाहीये, आम्हालाही माहिती आहे.
नाही, मला मी तुम्हाला एकच सांगू का, ब- मी ह्यांना खूप सविस्तर बोललो, म्हणलं तुझ्या अहो शब्द शब्द पाळूच ना आपण, पण पुढच्या ह्याच्यात पाळू, आता नाही ऐकत.
आणि तुम्ही शब्द दिला, अर्जुनरावच्या बंगल्यावर बोलला, चर्चा केली. अरे कडू तो टक्कल फोडतो, चोर कुत्रा.
अरे असं नसतं हो. मी.
दरम्यान लोणीकरांनी ती ऑडिओ क्लिप खोटी आहे असा दावा केलाय.
मी अद्यापर्यंत ती बघितलेली नाही, ऐकलेली नाही आणि असेल तर ती शंभर टक्के खरी नाही. आम्ही तीन पक्षाचे लोक एकत्र बसून काही चर्चा झाली होती, काही निर्णय झाले होते आणि त्याच्यामध्ये किरकोळ वाद झाले होते. मात्र ही क्लिप खोटी आहे.
विकासाचा ध्यास म्हणजे.
Zee चोवीस तास.